नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात 15 जानेवारीला होणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी सर्व राजकीय पक्षांद्वारे आपापल्या परीने हालचाली सुरू झाल्या. भाजप, एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या जागा वाटपावरून चर्चा अजून सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस व शरद पवार यांच्यातही आघाडीविषयी बैठका घेतल्या जातात. पण या निवडणुकांवर सर्वात जास्त ठाकरे बंधूंचं भवितव्य अवलंबून आहे, ज्यामुळे त्यांनी जागा वाटपाचा विषय इतरांच्या तुलनेत लवकर निपटवला व 2 दिवसांपूर्वीच Aditya Thackeray यांनी chhatrapati sambhaji nagar शहरात संस्थान गणपतीला नारळ फोडून प्रचाराची सुरुवात सुद्धा करून टाकली. याच गणपतीला नारळ फोडून बाळासाहेब ठाकरे एकेकाळी आपल्या प्रचाराची सुरुवात करायचे, कारण हे chhatrapati sambhaji nagar शहराचं ग्रामदैवत आहे. या दरम्यान उबाठा गटाद्वारे एक भव्य रॅली घेण्यात आली, ज्यात Aditya Thackeray यांनी गाडीच्या बोनटवर उभं राहून भाषण दिलं की भाजपच्या मायाजाळात अडकू नका. आपण पाणी मागितलं, रस्ते मागितले की हे भाजपचे लोक भलतंच काहीतरी बोलतात, कामाचं काही बोलणार नाहीत, ते म्हणतील मेट्रो देतो. मग यांना सांगा की आधी पाणी द्या आणि मग बाकीचं बोला, कारण हे लोक फक्त लुटालूट करतात. आता Aditya Thackeray यांचे शब्द ऐकून मला खरंच खूप आनंद झाला की ठाकरे परिवारातला एक व्यक्ती मराठी संकटात असल्याचं नरेटिव्ह सोडून विकास कामांवर बोलतोय. पण यात एक मोठी गडबड त्यांच्याकडून झाली, कारण Aditya Thackeray जे प्रश्न विचारतायत ते 100% बरोबर असले तरी चुकीच्या माणसाला विचारतायत. कारण chhatrapati sambhaji nagar महापालिका जेव्हापासून अस्तित्वात आली आहे तेव्हापासून शिवसेनेचंच यावर शासन राहिलं. त्यामुळे आज ठाकरे परिवाराला काही महत्त्वाचे प्रश्न विचारण्याची वेळ आली, ज्याची उत्तरं खरंच Uddhav Thackeray व Aditya Thackeray यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी लोकांसमोर येऊन दिली पाहिजेत. तुम्ही माझ्या व्हिडिओत किंवा अनेक राजकीय नेत्यांद्वारे ऐकलं असेल की या स्थानिक निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्यांना न्याय मिळावा यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्न करतो. मी सुद्धा मागच्या काही दिवसांत अनेक व्हिडिओ बनवून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलाय की या निवडणुकांच्या परिणामांमुळे 2029मध्ये काय बदल घडणार आहे. पण बऱ्याचदा वरतून चित्र पाहताना आपल्याला फक्त त्यातलं राजकारण दिसतं. जसं आपण आता म्हणतोय की या निवडणुकांचा पुढच्या 4 वर्षांच्या राजकारणावर परिणाम होणार आहे, पण त्याच वेळी या निवडणुकांचा तिथल्या स्थानिक लोकांच्या जीवनावर सुद्धा तितकाच मोठ्या प्रमाणात प्रभाव पडणार आहे. कारण रोजच्या जीवनात लोकांच्या काही मूलभूत गरजा असतात ज्या पूर्ण करणं सरकारची जबाबदारी आहे. त्यात मग सत्ता कुठल्याही पक्षाची असेल, भाजप, काँग्रेस किंवा दुसरा कुठला तरी पक्ष, आणि हे काम आमदार किंवा लोकसभेत बसलेले खासदार करू शकत नाही. ते करण्याची ताकद तुम्ही निवडून दिलेल्या नगरसेवकांमध्ये असते.
आता गावात राहणाऱ्या सामान्य व्यक्तीला नरेटिव्ह, जिओ पॉलिटिक्स, इतिहास अशा मोठ्या गोष्टींमध्ये काहीच रस नसतं. त्यांना जगण्यासाठी सरकारकडून फार साध्या गोष्टींची अपेक्षा असते. त्यापैकीच एका विषयावर Aditya Thackeray आपल्या भाषणात सरकारवर प्रश्न उपस्थित केला. ती गोष्ट म्हणजे पाणी. Aditya Thackeray जेव्हा पाण्याविषयी प्रश्न विचारतात तेव्हा मला आठवतं की केंद्र सरकारने जल जीवन मिशन या नावाने एक योजना सुरू केली होती व ती आजही चालूच आहे, ज्याच्या अंतर्गत प्रत्येक व्यक्तीच्या घरापर्यंत नळाने पाणी पोचवण्याचं काम सरकार करते. उदाहरणार्थ माझ्या गावात ही योजना येण्या अगोदर आठवड्यातून फक्त 2 वेळा पिण्याचं पाणी यायचं. वापरण्यासाठी पाणी हवं असेल तर जवळपास एक अर्धा किलोमीटर लोकांना सायकलीवर घागरी लटकवून पाणी आणावं लागायचं. पण ही योजना जेव्हापासून आली आहे तेव्हापासून दर दुसऱ्या दिवशी लोकांना नळाद्वारे वापरण्याचं पाणी मिळतं. पिण्याचंही पाणी घेण्यासाठी वेगळे कनेक्शन्स सरकारने लावलेत. आता गावात या अगोदर पाण्याची टंचाई असल्यामुळे साहजिक आहे की सरकार व खाजगी अशा दोन्ही प्रकारचे टँकर्स दिवसाला कमीत कमी 4 वेळा गावातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये यायचे. पण जल जीवन मिशन ही योजना आल्यापासून त्या टँकरचं येणं सुद्धा पूर्णपणे बंद झालेलं. पण या जेव्हा मी सरकारने काम केलं असं म्हणतो ते काही नरेंद्र मोदी किंवा devendra fadnavis यांनी वैयक्तिकरित्या माझ्या गावात येऊन कोणाच्या घरात पाणी आहे व कोणाच्या नाही याविषयी सर्वे केलेले नाहीयेत. राज्य व केंद्र सरकार फक्त योजना आखते, त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देते. पण शेवटी जे काम करायचंय ते स्थानिक लेवलच्या नेत्यांनाच करावं लागतं, जसा तुमचे नगरसेवक, सरपंच किंवा पंचायत अधिकारी. यात बऱ्याचदा तुम्ही निवडून दिलेला नेता विरोधी गटाचा असतो, तरीही आपल्याला निवडून दिलेल्या जनतेचं काम करण्यासाठी सत्ताधारी पक्षासोबत आपले संबंध चांगले ठेवून निधी मिळवणं असेल, योजनांचा जास्तीत जास्त लाभ आपल्या मतदारसंघात आणणं असेल, हे सर्व कामं करणं त्या निवडून दिलेल्या व्यक्तीचं कर्तव्य आहे. मग तो सत्ताधारी पक्षात असो किंवा विरोधी पक्षात. आणि इथेच शिवसेनेची आजपर्यंत गल्लत होत आली, कारण त्यांना वाटतं की राजकारणाचा खेळ फक्त नरेटिव्हवर चालतं. निवडणूक जवळ आली की मराठी भाषा संकटात आहे, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाते, अशा 2-4 बातम्या लोकांमध्ये पसरवून भावनिक वातावरण निर्माण केलं की त्यांची मतं आपल्याला सहज मिळवता येतात. मग त्यासाठी पूर्ण 5 वर्ष काम करण्याची गरज काय? आणि मी यात फक्त Uddhav Thackeray दोषी मानत नाही. ही पद्धत बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून चालत आली. बाळासाहेबांनी हिंदूंसाठी जे केलं ते मोठं योगदान, पण याचा हा अर्थ होत नाही की त्यांच्या स्थानिक लेवलच्या नेत्यांना काम न करण्याची मुभा मिळते. Aditya Thackeray आज छत्रपती संभाजीनगरात उभं राहून म्हणतात की भाजप सरकारने लोकांसाठी काहीच केलं नाही किंवा तुम्ही जे मागता जसं की पाण्याची समस्या सरकार मुद्दामून सोडवत नाही, तुमच्याकडे devendra fadnavis दुर्लक्षित करताय.
तर हे सर्व बोलताना त्यांना एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की छत्रपती संभाजीनगरात खासदारापासून स्थानिक महापालिकेपर्यंत उबाठा गटाचीच आज सत्ता आहे. त्यात फक्त न्यायालयाच्या निर्णयामुळे 2020ला महापालिकेचा कारभार राज्य सरकारकडे गेला. आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट ही की आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेवरच तिथल्या लोकांनी विश्वास ठेवलाय. 1990 पासून शिवसेनेचा खासदार छत्रपती संभाजीनगरातून निवडून येतोय. फक्त 1998 व 2019 हे दोन अपवाद सोडले तर लोकसभेत छत्रपती संभाजीनगराचं प्रतिनिधित्व शिवसैनिकांनीच केलेलं आहे. विधानसभेविषयी बोलायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 आमदारांपैकी 2024च्या निवडणुकीत 6 शिवसेनेचे तर 3 भाजपचे आमदार निवडून आले. काही लोक आता म्हणतील की हे तर एकनाथ शिंदेचे आमदार झाले, तर ठीक आहे. 2019ला अखंड शिवसेना उद्धव ठाकरेंकडे होती व तेव्हाही त्यांच्या नेतृत्वात 6 तर भाजपने 3 आमदार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून निवडून आणले होते. यासोबतच छत्रपती संभाजीनगर शहराची महापालिका 1982ला अस्तित्वात आली. त्यावेळी पहिल्यांदा काँग्रेसने आपला महापौर तिथे निवडून आणला, पण त्यानंतर 1990ला शिवसेना विजयी झाली व मोरेश्वर सावे हे शिवसेनेचे पहिले CSMCत महापौर झाले. यानंतर 1990ला प्रदीप जयस्वाल यांना महापौर करण्यात आलं, जे पुढे जाऊन खासदार व आमदार सुद्धा झाले. यातही शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणू शकतात की तेव्हा काँग्रेसची सत्ता राज्यात होती, त्यामुळे विकास कामं करणं शक्य नव्हतं. पण त्यांना हे कळत नाहीये की 2012 ते 20 पर्यंत शिवसेना छत्रपती संभाजीनगर महापालिकेला नियंत्रित करत होती आणि तेव्हा केंद्रापासून राज्यापर्यंत महायुतीची सरकार असून शिवसेना त्यात एक महत्त्वाची भागीदार होती. मग का नाही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरात पाण्यासारख्या समस्या स्थानिक नेत्यांना सोडवता आल्या किंवा कमीत कमी मुख्यमंत्र्यांवर दबाव टाकून समस्या सोडवण्यासाठी उपाय तर शोधता आला असता. आणि ही समस्या केवळ एका महापालिकेपुरती मर्यादित नाहीये. मुंबई महापालिकेची परिस्थिती सुद्धा अशीच शिवसेनेने करून ठेवली व त्यात भाजप सुद्धा भागीदार आहेच. शिवसेनेने आपलं संपूर्ण राजकारण मराठी भाषेवर केलं, तरीही सत्ता त्यांच्याकडे असताना मराठी शाळांची अवस्था आज मुंबईत दयनीय आहे. पाण्याची समस्या 2014 अगोदर इतकी भीषण होती की टँकर माफियाचं नेटवर्क मुंबईच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलं होतं. 2014 नंतर devendra fadnavis आंनी मुंबईवर जातीने लक्ष दिलं तेव्हा कुठे फक्त छोट छोट्या पॉकेट्स पुरतं आज टँकर माफिया मर्यादित झाला. पण हे सुद्धा तितकंच खरं आहे की अजूनही माफिया पूर्णपणे संपलेला नसून अस्तित्वात आहेच, ज्यावर अधिक काम करण्याची अजून गरज आहे. त्यामुळे Aditya Thackeray जेव्हा भाजपला प्रश्न विचारतात की संभाजीनगरमध्ये पाण्याची समस्या का नाही सुटली, तेव्हा सर्वात पहिल्यांदा त्यांनी स्वतःच्या स्थानिक नेत्यांना प्रश्न विचारण्याची गरज आहे की इतकी वर्ष तुम्ही केलं काय आणि तुमच्यापैकी किती लोक टँकर माफियामध्ये गुंतलेले आहेत.
असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.